मनोज जरांगे, तुम्ही जात बघून आंदोलन करणार का? सुरेश धस, आका या शब्दाची व्याप्तीच तुमच्यापासून झाली. आका हा शब्दच कोणाला माहिती नव्हता. आका हा शब्दच तुमच्यापासून सुरू झाला आणि तिथून पुढे ते फेमस सुद्धा झाला. परळीचा आका, बीडचा आका, आका आका आका, आका बोका असे अनेक शब्द तुमच्यापासून सुरू झाले. मनोज जरांगे, तुम्ही जात बघून आंदोलन करता का? फक्त वंजाऱ्याच्या पोरानं कुठं काही चूक केली किंवा घटना घडली की त्याच्यामध्ये सर्वजण उडी घेणार का? आमदार संदीप क्षीरसागर असतील, जात बघून तुम्ही आंदोलन करणार का? ह्या संपूर्ण काही घडामोडी <clears throat> Beed जिल्ह्यामध्ये चालू असलेल्या घटनेवर चालू आहे. गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. तो कोणत्या जातीचा आहे, तो कोणाचा समर्थक आहे, तो कोणाचा कट्टर फॅन आहे, कोणाचा कार्यकर्ता आहे हे महत्वाचं नसतं. त्यामध्ये तो गुन्हेगार आहे ही सत्य बाजू असते. तो गुन्हेगार कोणीही असो, छोटा असो, कार्यकर्ता असो, नेता असो, गुन्हेगार तो गुन्हेगार, कायद्यापुढे सगळे समान. विजय पवार आणि प्रशांत खटावकर हे दोघंही उमा किरण क्लासेस सेंटरमध्ये असणारे शिक्षक आणि बीड जिल्ह्यामध्ये झालेली विनयभंगाची भयानक अशी घटना, गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना, बीड जिल्ह्यामध्ये एवढी भयानक घटना घडली असता आज महाराष्ट्रातील तमाम मुलांचे पालक, आई वडील हे भयभीत झालेले आहेत, असुरक्षित झालेले आहेत. त्यांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण झालेलं आहे. मनोज जरांगे, सुरेश धस, संदीप क्षीरसागर हे अनेक नावं घेतलेले आहेत. त्यामध्ये जात बघून आंदोलन करतात. आता तुम्ही बोलताना फारसे दिसत नाहीत. एवढी मोठी घटना घडलेली असताना यामध्ये गुन्हेगार हे कोण आहेत हे तुम्हाला माहिती आहे. तुम्ही आता जास्त बोलताना फार दिसत नाहीत. कुठे तुम्ही बसलाय जाऊन? ह्या संपूर्ण काही तुम्ही आतापर्यंत जे ऐकलं ते स्टेटमेंट ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांनी हे स्टेटमेंट दिलेलं आहे. आज ज्या वेळेला बीड जिल्ह्यामध्ये ही घटना घडली काल, त्या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुफान वाऱ्यासारखी बातमी पसरायला सुरू झाली आणि याच बातमीवर लक्ष्मण हाके यांनी हे स्टेटमेंट दिलेलं आहे, ते तुम्ही
तर आंदोलन करू.
क्षीरसागर हे
मुलींच्या पालकांच्या मनामध्ये चिंता निर्माण करणारी ही घटना आहे. मी वारंवार तुम्हाला सांगतोय, ह्या आरोपींना जर अटक करता नाही आली, मनोज जरांगे असो किंवा आमदार संदीप क्षीरसागर असो, यांनाही तुम्ही अटक करा. कारण आका आता शोधला पाहिजे ना, आकाची व्याप्ती शोधली पाहिजे. सुरेश धस साहेब, आका फक्त एकाच प्रकरणापुरता कसा असून चालेल? प्रत्येक आकाची व्याप्ती, आका या शब्दाची व्याप्ती या प्रकरणात सुद्धा लागू होते. मनोज जरांगे बरोबर जर हा माणूस स्टेज शेअर करत असेल, त्याच्या आंदोलनात खांद्याला खांद्या लावून असेल, तर मनोज जरांगेला पहिल्यांदा चौकशीला बोलवा. त्याशिवाय हे दोन आरोपी तिथे येणार नाहीत. त्यामुळे या गोष्टीला खूप छोटं समजू नका. या गोष्टीवरती योग्य तो न्याय हवा, नाहीतर आम्ही बीडमध्ये आंदोलन उभं करू.
ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला आपल्याला सर्व महाराष्ट्राला, बीड जिल्ह्याला जी आशा होती, आता यामध्ये दोन्हीही गटाचे हे समर्थक असतात, त्यामध्ये फॅन्स असतात, दोन्हीही गटाकडून फॅन फॉलोइंग असते, कोणत्याही नेत्याच्या बाजूने फॅन फॉलोइंग असतेच. परंतु ज्या वेळेला वाल्मिक कराड, धनंजय मुंडे हे नाव चर्चेत आलं, 5 महिन्यापासून हे नाव चर्चेत आलं आणि भरपूर काही घडत गेलं, सर्व काही तुम्हाला माहिती, ते आता रिपीट घ्यायची गरज नाही. परंतु त्याच प्रकरणामध्ये ज्यांनी ज्यांनी मध्ये उठाव घेतला न्याय मिळावा म्हणून, सहजरित्या कोणाचाही धनंजय मुंडे साहेबांसोबत जर फोटो कोणाचाही सापडला तर तो मुंडे गँगचाच तो युवक आहे, तरुण आहे, त्याचे मुंडे गँगशी, कराड गँगशी संबंध आहेत. मुंडे गँग, कराड गँग ही बळकावत आहे अशा बातम्या वारंवार बीड जिल्ह्यामध्ये चालत राहिल्या. परंतु आता ह्या घडलेल्या घटनेवरती कुणीही बोलायला तयार नाही. सामाजिक कार्यकर्ते कुठे गेले? उठाव घेणारे, न्याय मागणारे हे कुठे गेले? या मुलींना जीव नाही का? त्यांच्या आईवडिलांवर आज काय वेळ असेल, त्यांच्या काय वेदना असतील, काय यातना असतील त्यांना? आज त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी का कुणी रोडवर उतरत नाहीये, का आंदोलन करत नाहीये की विजय पवारला आणि प्रशांत खटावकरला लवकरात लवकर पकडा आणि त्यांना कडक कारवाई करा, त्यांच्यावर कडक गुन्हा दाखल करा म्हणून का रस्त्यावर कोणी उतरत नाही? ही खूप मोठी शोकांतिका व्यक्त केलेली आहे लक्ष्मण हाके, ओबीसीचे नेते आहेत, त्यांनी हे संपूर्ण काही मत मांडलेलं आपल्याला दिसून येतं आणि तेच तुमच्यापर्यंत मधला गाभा काढून त्यांनी बोललेल्या स्टेटमेंटमधील तडकाफडकी माध्यमातून तुम्हाला सांगण्यात आलेला आहे. आता याच स्टेटमेंटवरती आणि बीड जिल्ह्यामध्ये घडत असलेल्या या संपूर्ण घटनांवरती नक्कीच मनोज दादा जरांगे पाटील यामध्ये येऊन भेट देऊन पुढील पाऊल उचलतील का? सुरेश अण्णा धस आष्टीचे आमदार, सध्या ते कुठं चर्चेमध्ये दिसत नाहीत, कुठे मीडियावरती दिसत नाहीत, सध्या त्यांचा पत्ता कोणालाही लागत नाही. नेमकं सुरेश अण्णा धस आहेत कुठे? एवढ्या घटना बीड जिल्ह्यामध्ये घडत आहेत, सुरेश अण्णा धस अजूनही कोणाला दिसले नाहीत. संदीप भैया क्षीरसागर यांनी देखील उठाव घेतलाच होता, आता या प्रकरणामध्ये उठाव घेताना दिसतील का? ह्या अशा शंका, भ्रम, संभ्रम अनेकांच्या मनामध्ये आता दडलेले आहेत आणि एक एक लक्ष्मण हाके ओबीसीचे नेते यांच्या सारख्यांच्या मनातून, मुखातून ते उद्गार आता निघताना आपल्याला दिसून येत आहेत. नक्कीच आजच्या या न्यूजमध्ये जे काही तुम्हाला लक्ष्मण हाकेंच्या स्टेटमेंटमधून तुम्हाला ऐकायला मिळालं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये आम्हाला कळवा. लक्ष्मण हाकेंनी जे स्टेटमेंट दिलं ते स्टेटमेंट तुम्हाला योग्य वाटतं का? जे ते बोलले ते खरं बोलले का? हे संपूर्ण तुम्ही आम्हाला तुमच्या प्रतिक्रियेतून कळवा. आणि SP Navneet Kamat हे तर कडक कारवाई करतच आहेत, पथक देखील रवाना केले त्या आरोपींना पकडण्यासाठी, कारण विजय पवार, प्रशांत खटावकर हे मनोजदादा जरांगे पाटलांसोबत देखील फोटो आहेत, संदीप भैया क्षीरसागर त्यांच्यासोबत देखील फोटो आहेत आणि कट्टर समर्थक आहे, सर्वांना माहिती आहे. परंतु आता या सर्व पूर्ण प्रश्नावरती लक्ष्मण हाकेंनी मांडलेले त्यांचे मनोगत, त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि बीड जिल्ह्यामध्ये घडलेली ही घटना, बीड हे शैक्षणिक जेवढे काही शिक्षक वृंद आहेत, जेवढ्या काही शाळा कॉलेजेस आहेत, स्कूल आहेत, क्लासेस आहेत, बीड बंद हे राहणार आहे. बंद राहण्याची शक्यता आणि वातावरण हे चिघळताना दिसत आहे. या संपूर्ण घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.